नाही, तासगाव. हा, इथं घरी होणार बघ.
तासगाव इथे स्टेशन होणार होतं ना.
गाव बघ कुठं आहे.
डोंगरापर्यंत घर आहे बघा, डोंगर.
डोंग- डोंगराच्या वर पण आहे ना.
इथं नदी बघा, नदी पोहायला.
का बघ ना.
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे बुधवार आणि तारीख आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. तर सकाळच्या वाजलेले आहेत सात आणि आता ना मी आणि साहेबांनी मिळून स्टेशनला गेलो होतो आणि तिथून येता येता हा नाश्ता घेऊन आलो होतो. कारण की ना आज साहेबांनी सुट्टी केली, बुधवार आहे तरी पण आज साहेब कामावरती गेले नाहीत. कारण कधी कधी ना माणसाला होतो कंटाळा वगैरे होतो जास्ती आणि थकल्यासारखं वाटतं, तसं त्यांच्यासोबत झालं होतं, त्यामुळं ते ना कामाला गेले नाहीत. आणि साहेब कामाला नाही जाणार म्हणल्यावरती मग मी आज उठलेच नाही लवकर. रोज तर साडेतीनला उठते, पण आज लवकर उठले नव्हते, आज सहाला उठले. आणि सहाला उठल्याच्या नंतर ना मी आंघोळ वगैरे करेपर्यंत तर साहेब साहेबांचा धरपडा उठला होता, चला आपण काहीतरी घेऊन येऊ खायला. तर मी म्हणलं की घरामध्ये बनवते मी पोहे वगैरे, काय काहीतरी उपमा वगैरे बनवते. तर साहेब बोलले की नको, आज डाळवडे खायची इच्छा झाली. तर आता डाळवडे तर इमर्जन्सीमध्ये घरी बन बनवता येणार नाहीत, कारण डाळवडे बनवायला म्हणल्यावरती डाळ भिजू घालावी लागते, मेदूवडेला पण तसंच आहे. त्यामुळं ना माझी काही तयारी नव्हती ती नाश्ता बनवायची. त्यामुळं मग मी पण म्हणले ठीक आहे जाऊ दे, आज आज खायचं आहे, त्यांना इच्छा झाली तर मग जाऊन आणूया म्हणून. मग आम्ही दोघंजणं गेलो स्टेशनला आणि तिथून हे डाळवडे आणि मेदूवडे घेऊन आलो. त्यानंतर आता नाश्ता वगैरे झाला आणि नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर ना माझी कामं चालली होती घरातली. तर भांडे वगैरे घासून झाले, किचन क्लीन करून झाले. तर ड्रेस भिजलेला दिसेल तुम्हाला थोडासा. आणि इथे आता नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर साहेबांचा आराम चालू होतं आणि अनुष्काची पण तयारी चालू होती, कारण की तिला ना तिच्या मैत्रिणीच्या घरी जायचं होतं आणि ते स्टेशनच्या पलीकडे राहते ती मैत्रीण, त्यामुळं ना तिला म्हणजे साहेब जाणार होते सोडायला, तर तिची तयारी चालू होती. आणि माझं तर घरातलं काम चालू होतं. मला तर घ घरातलं काम जे आहे ते पटापट आवरायचं पडलेलं असतं आणि ती मला बोलत होती की तू पण चल माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि त्यांनी बोलवलं आहे सगळ्यांना. तर मी तर नको म्हणले, कारण की माझं भरपूर काम सगळं पडलं होतं. आज उशिरा उठल्यामुळं ना काहीच कामं झाली नव्हती माझी. तर त्यामुळं ना मी ठरवलं की मी घरातली सगळी कामं आवरून घेते, तोपर्यंत मग साहेब जातील आणि काहीतरी भाजीपाला वगैरे पण घेऊन येतील आणि अनुष्काला तिच्या मैत्रिणीच्या घरी सोडून येतील. तर आज साहेबांनी ना बिर्याणी बनव म्हणून सांगितलं होतं. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी बिर्याणी बनवणार आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी ना एकदा बनवून बघितली तशी बिर्याणी, तर छान लागली आणि म्हणजे इतर टायमाच्या बिर्याणीपेक्षा ना ती बिर्याणी छान लागली, त्यामुळंच तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे आज. आणि कामाला ना आज थोडासा उशीर झाला होता, त्यामुळं ना मला ते व्हिडिओ वगैरे शूट करायचं करू की नको करू की नको असं वाटत होतं आणि त्यामुळंच ना मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शूट केला नव्हता. थोडं थोडं जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओ शूट केला. आणि कामं जेव्हा आपल्या डोक्यावरती असतात ना तेव्हा मग काही डोकं चलतच नाही आणि पटापट ती कामं लवकर उरकावी हेच फक्त पडलेलं असतं. बाकी जर व्हिडिओ शूट वगैरे करायचं म्हणलं ना कामं करताना तर थोडं अजून वेळ लागतो जास्ती. म्हणजे जेवढं अर्धा तासामध्ये कामं होत असतात ना त्याला एक दीड तास लागतो त्याच कामाला, एवढा उशीर होत असतो व्हिडिओ शूट करण्यामध्ये. त्यामुळं मी विचार करत होते की आजच्या दिवस राहू दे, आजच्या दिवस कंटाळा आला आहे तर राहू दे आजच्या दिवस, असा मी विचार केला होता. पण त्यानंतर एक मन करत होतं की नको नको, आपलं डेली ब्लॉगचं चॅनल आहे त्यामुळं डेली ब्लॉग टाकलेच पाहिजे. मग त्यामुळं ना मी कसं बसं थोडं थोडं मी व्हिडिओ शूट केलेले आहेत. तर आता इथे ना साहेब जेव्हा स्टेशनला गेले सोडायला तेव्हा तिथं अनुष्काला सोडलं आणि त्यानंतर तिथून कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर वगैरे घेऊन आले आणि भाजीपाला वगैरे घेऊन आले. तर आता मी इथे ना पटकन बिर्याणीची तयारी करते. आणि घर माझं पूर्ण स्वच्छ झालं होतं, लादी वगैरे पुसलेली होती, पण त्यामध्ये जर हे असं भाजी वगैरे अजून निवडायचं आहे ते म्हणलं ना तर पुन्हा अजून माती पडते आणि पुन्हा घाण होतं, त्यामुळं ते डबल काम झालं मला. तर आता इथे ना कांदे जे आहेत ते कांदे उभे कापून घ्यायचेत, त्यानंतर थोडंसं टोमॅटो आणि खोबरं आणि कोथिंबीर हे सगळं निवडून आणि कापून व्यवस्थित तयारी करून ठेवते मी. आणि त्यामध्ये ना लसूण लसूण जर सोलायचा म्हणला तर मग एक तर हॉलमध्ये फॅन चालू आहे, कारण साहेब घरात आहेत त्यामुळं फॅन बंद करता येत नाही. आणि फॅन चालू असला की मग थोडं का होईना लसणाचे ते साली इकडे तिकडे उडतात, त्यामुळं पुन्हा डबल झाडू वगैरे मारायचं आहे, ते काम वाढतंच. असं पण मी ना एक टोपली वगैरे घेतच असते मी कचरा गोळा करण्यासाठी, पण त्यातून सुद्धा ना लसणाच्या बारीक बारीक साली असतात, त्यामुळे ते घरामध्ये पूर्ण उडतात आणि ते काम वाढवून ठेवतं.
तर आता बिर्याणीची तयारी केल्याच्या नंतर मी आली आहे किचनमध्ये आणि इथे येऊन ना मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घेते. खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे केले होते आणि कांदा पण एक वेगळा एक्स्ट्रा कापला होता. तर दोन ना मीडियम साईजचे कांदे असे उभे कापून ठेवले होते पातळ पातळ. आणि त्यानंतर ना एक कांदा असं जाड असं असं कापून घेतला चार तुकडे करून. आणि त्यानंतर थोडंसं खोबरं होतं, तर ते खोबरं आणि कांदा हे भाजून घेते व्यवस्थित तेलामध्ये. आणि जे म्हण म्हणजे ना मी चिकनचा रस्सा बनवण्यासाठी जो मसाला बनवते ना तोच मसाला बनवणार आहे. आणि तो मसाला पण ना थोडासा बिर्याणी बनवताना जर टाकला ना तर खूप टेस्ट वाढते त्याची. त्यामुळं मग मी गेल्या बारीनं ना अशा प्रकारची बिर्याणी बनवली होती, तर वैभवला ना खूप आवडली होती ती बिर्याणी. आणि वैभव पण बोलत होता की मम्मी खूप छान बिर्याणी झाली. आणि म्हणजे त्या टायमाला ना मी कमी बनवली होती, दुपारच्या टायमाला डाळ भात वगैरे बनवलेला होता शिल्लक, त्यामुळे ना मी बिर्याणी कमी बनवली होती. तर सगळ्यांना एवढी आवडली ती बिर्याणी की शिल्लक रा म्हणजे कोणाला पुरलीच नाही ती बिर्याणी. त्यामुळं मग मी आता पुन्हा तशीच बिर्याणी बनवायची. तर आता अगोदर ना हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेलं खोबरं ते वाटून घेते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा ॲड करते. कारण की कांदा आणि खोबरं एकदम वाटायचं म्हणलं ना तर ते बारीक वाटणार नाही खोबरं, त्यामुळं अगोदर खोबरं वाटून घेते. तर इथे बघा खोबरं अगोदर वाटून घेतलं एकदम बारीक आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक कांदा भाजून घेतलेला तो ॲड केला. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आणि याच्यामध्ये ना लसणाच्या पाकळ्या पण टाकायच्या असतात, पण मी ऑलरेडी लसूण वाटून घेतलेला आहे, पेस्ट बनवलेली आहे लसणाची, त्यामुळे मी ते नाही टाकणार. तर आता खोबरं, कांदा आणि कोथिंबीर हे तीन मी वाटून घेणार आहे. तर इथे अर्धा चमचा जिरे, चार काळी मिरी, थोडीशी दालचिनी, तीन लवंग आणि तीन चार तेजपत्ताची. त्यानंतर इथे उभा चिरलेला कांदा, मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो आणि इथे ना हळद आणि मीठ म्हणजे टाकून ठेवलेलं आहे चिकन. तर आता याच्यामध्ये ना हे बघा हा वाटलेला मसाला. तर एवढ्या सगळ्या साहित्यामध्ये आपल्याला बिर्याणी तयार करायची आहे. तर आता ना हे जे चिकन स्वच्छ धुवून ठेवलं होतं त्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं होतं. तर आता याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड केली आणि हे ना व्यवस्थित असं मिक्स करून ठेवते.
आणि आज ना हे बिर्याणीची रेसिपी दाखवण्यामध्ये ना खूप अडचणी आल्या, कारण की ना माझा जो तो स्टँड आहे ना ट्रायपोड, तो तुटला आहे, म्हणजे चिरला आहे थोडासा. त्यामुळं तिथं ना मोबाईल अडकवला की ते व्यवस्थित राहतच नाही, मोबाईल पडतो एकसारखा त्या स्टँडवरून. त्यामुळं ना मग मला हातानेच हे हातानेच मोबाईल पकडून व्हिडिओ शूट करावा लागला मला. तरी थोडा वेळ मी फ्रीजवरती मोबाईल ठेवत होते, थोड्या वेळ ती हातावरती मोबाईल घेत होते, असा मी शूट केला. तर थोडीशी चीर पडलेली आहे ट्रायपोडला, त्यामुळं ना मिस्टेक झाली. तर त्याला ना फेविक्विक लावून नीट करता येईल, पण आता सध्या ही रेसिपी दाखवताना ना खूप अडचणी आल्या, कारण की ट्रायपोड असला ना तर मग शूट करायला खूप सोपं जातं, पण असं हाताने जर करायचं म्हणलं ना सगळं शूट तर खूप अवघड जातं. तर आता इथे ना मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यानंतर आता इथे चालू आहे फोडणीची तयारी. आणि इथे ना मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि पाऊण किलो तांदूळ घेतलेत, कारण की ना आमच्या घरामध्ये जास्ती असं चिकनचे पीस कोणी खात नाही, पण ते फक्त भाजी बनवली तर रस्सा रस्सा आवडतो सगळ्यांना, आणि बिर्याणी बनवली तर पूर्ण भात खातात, पण पीस जे आहेत ते बाजूला काढून ठेवतात, असं होतं. त्यामुळं ना चिकन जे आहे ते थोडंसं कमीच टाकत असते मी बिर्याणी बनवताना. तर आता इथे सगळे जेवढे खडे मसाले घेतले होते ते तेलामध्ये टाकले फोडणी देण्यासाठी. आणि इथे ना माझा कुकर जो आहे ना तो काळपट दिसतोय आतमधून, पण काळपट नाही तो, क कशामुळे काय माहिती, कॅमेऱ्यामध्ये काही मिस्टेक झाले काही, पण थोडंसं काळपटपणा दिसतोय तो एका साईडला, पण तसं नाही ॲक्च्युअलमध्ये. तर आता इथे ना खडे मसाले व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये ना उभा चिरलेला कांदा टाकून घेतला आणि कांदा एकदम व्यवस्थित असं मऊ फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो कधी पण ना कांदा फ्राय झाल्याच्या नंतरच टाकायचा, कारण की एकदाच सगळं टाकलं ना कांदा आणि टोमॅटो तर कांदा व्यवस्थित फ्राय होत नसतो. त्यामुळं कांदा अगोदर फ्राय करून घेतला, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि आता हे दोन्ही पण व्यवस्थित फ्राय करून घेणार. आणि नंतर याच्यामध्ये ना हे मिरच्या थोड्याशा ॲड केल्या, तर तीन ते चारच मिरच्या घेतल्या होत्या, जास्ती मिरच्या नव्हत्या घेतल्या. तर आता ह्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या होत्या आणि अर्धे अर्धे तुकडे केले होते दोन दोन. तर मिरच्या फ्राय झाल्या व्यवस्थित, त्यामध्ये ना नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि हे आता सगळं व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. आणि त्यानंतर हा जो वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये ॲड केला आणि हेच फक्त थोडंसं वेगळं हे केलं आहे मी, म्हणजे अगोदर ना मी वाटलेला मसाला टाकत नव्हते, पण आता वाटलेला मसाला ॲड करून बिर्याणी बनवते आणि याच्यामुळे ना खूप टेस्ट वाढली बिर्याणीची. तर आता हा मसालासुद्धा एकदम व्यवस्थित असा फ्राय होऊ द्यायचा.
आणि आता मसाला व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी टाकला एक पॅकेट बिर्याणी मसाला, जो छ छोटं पॅकेट भेटतं ना दहा रुपयेवालं, तर ते टाकला. तर एव्हरेस्टचा मी वा म्हणजे नेहमी वापरत असते, पण आता ना साहेबांनी ते बादशाह मसाला आणला होता, तर तो टाकला एक पॅकेट. त्यानंतर ना अर्ध चिकन मसाल्याचं पॅकेट टाकलं. आणि आता इथे एका हाताने मोबाईल पकडला आहे, एका हाताने हे सगळं परतून घेत होते, त्यामुळं ना व्यवस्थित परतता येतच नव्हतं. तर आता याच्यामध्ये ना थोडासा गरम मसाला मी ॲड केला आणि त्यानंतर आता हे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि थोडा वेळ ना ह्या मसाल्यामध्ये हे चिकन शिजवून घ्यायचं. आणि आता हे साईडला ना मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ना, त्यातलंच थोडंसं पाणी या ताटामध्ये ठेवते आणि हे चिकन जे आहे ते थोडंसं वाफवून घेते. जास्ती नाही शिजवायचं, फक्त थोडंसं म्हणजे ते मसाल्यामध्ये मुरण्यापर्यंत थोडंसं शिजवून घ्यायचं. म्हणजे साधारणतः फक्त पाच ते दहा मिनटं हे चिकन ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये ना हे स्वच्छ धुतलेले तांदूळ ॲड करायचे. तर आता इथे ना एका हाताने मला हे तांदूळ टाकता येत नव्हतं कुकरमध्ये, त्यामुळं पुन्हा मोबाईल तिथंच ठेवला मी. मसाला ऑर्गनायझर जे आहे त्याच्यावरती मोबाईल ठेवला आणि त्यानंतर आता इथे मी तांदूळ व्यवस्थित याच्यामध्ये टाकून चिकन, मसाले आणि तांदूळ हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि मग ॲड केलं याच्यामध्ये पाणी. तर पाणी ना जेवढं आपलं तांदूळ असतं त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं असतं. तर इथे ना तांदूळ जेवढं होतं ना त्याच्या दुप्पटच मी हे पाणी घेतलं आहे. हे बाऊलमध्येच तांदूळ घेतलं होतं मोजून आणि त्याच्यानेच मी पाणी टाकलं याच्यामध्ये. आणि ते पाणी टाकत असताना ना ते काचेचा बाऊल होता, त्यामुळे ना थोडंसं पाणी गॅसवरती पडलं आणि गॅस बंद पडला. तर पुन्हा आता गॅस ऑन करून घेते आणि त्याच्यामध्ये ना मी हा एक लिंबू पिळून टाकणार आहे, कारण की मी दही याच्यामध्ये वापरलं नव्हतं. तर दही ना म्हणजे अनुष्काला आणि अनुष्काच्या पप्पाला दही वगैरे आवडत नाही अजिबात, त्यामुळे ते टाकू देत नाहीत. मग दहीच्या बदलीत लिंबू टाकते मी.
आणि त्यानंतर ना चवीपुरतं मीठ पण ॲड केलं आणि सगळं व्यवस्थित असं ढवळून त्याला मी कुकरची एक शिट्टी करून घेणार आहे. आणि आता ना बिर्याणीला तर फोडणी दिलेली आहे, तर एक शिट्टी होईपर्यंत मी हे जे किचनवरती जे काही पसारा वगैरे झालेला आहे तो पसारा पटापट आवरून घेते. आणि त्यानंतर मग जेवणं वगैरे झाली आणि निवांत बसलो होतो. तर साहेबांनी सांगितले की चला आपण बदलापूरला जाऊन येऊ, कारण की ना पावसाळा चालू झाल्यापासून ना आम्ही घराच्या बाहेर निघालोच नव्हतो, जास्ती फिरणं वगैरे नव्हतंच आमचं. तर त्यामुळं साहेब बोलले की चल तुला फिरवून घेऊन येतो, कारण की घरात बसून बसून पण बोर होतं ना भरपूर, त्यामुळं कधीतरी असं बाहेर निघालं तर बरं वाटतं. तर आता आम्ही निघालो आहोत बदलापूरला आणि तिथे म्हणजे येवलेचा चहा पण पिणार आणि त्यानंतर तिथून ना बर्गर घेऊन यायचा आहे. आणि साहेबांना ना बर्गर खूप आवडतं, जास्ती आवडतं. मला तर ना बर्गर जास्ती एवढं आवडत नाही, बर्गरपेक्षा मला वडापावच बरा वाटतो, पण साहेबांना आवडतं बर्गर. त्यामुळं मग मला तर फक्त फिरायचा बहाणा पाहिजे होता, फिरायला भेटतं बस झालं, बाकी बर्गरशी वगैरे काही मला एवढं हे नाही, पण फिरायला भेटतं. आणि इकडे ना आमच्या इकडे भरपूर व्ह्यू चांगले आहेत, रस्त्याने ना पूर्ण हिरवगार, पूर्ण सगळीकडे एकदम छान छान व्ह्यू भेटतात बघायला आणि वातावरण पण एकदम चांगलं आहे, त्यामुळं ना फिरायला छान वाटतं इकडे. तर निघालो आहोत आम्ही बदलापूरला. तर जवळजवळ ना बदलापूरला जायचं म्हणलं तर वीस मिनटं तर लागतात बाईकवरती जायला, पण कधीतरी महिन्यातून दोन महिन्यातून एकदा असं फिरायचं म्हणलं तर बरं वाटतं. आणि आता फायनली आम्ही पोहोचलो आहे बदलापूरमध्ये. तर बदलापूरमध्ये ना इथे येवल्याचं चहाचं दुकान होतं, तर इथे ना आम्ही कधीही मुंबईला वगैरे येता जाता आम्ही इथे स्टॉप घेतो आणि इथे मला ना क्रीम रोल आणि चहा पिला तर खूप छान वाटतं. आणि गुळाचा क्रीम रोल असला ना तर मग तर छानच एकदम वाटतं.
तर इथे ना थांबलो आम्ही. त्यानंतर क्रीम रोल वगैरे खाल्ला, चहा वगैरे पिला आणि त्यानंतरचा ना व्हिडिओ शूट करायला गेले तर मी ना मोबाईलकडे लक्षच दिलं नव्हतं. तर मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झाली होती आणि माझा मोबाईल जो आहे तो स्विच ऑफ झाला होता आणि साहेबांच्या पण मोबाईलमध्ये जास्ती चार्जिंग नव्हती. त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ आता घरी पोहोचल्याच्या नंतरच. तर इथे बघा बदलापूरला जाऊन आम्ही आणलो आहे बर्गर वगैरे आणि आता इथे सगळेजण बर्गर वगैरे खाणार. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.